Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
भिलवडी परिसर महापुराच्या उंबरठ्यावर. पलूस तालुक्यात पावसाचे थैमान. दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस. पलूस तालुक्यात सर्वदूर पावसाचे धुमशान सुरू आहे. कोयना धरण क्षेत्रातही पावसाचा जोर कायम असून जोरदार पावसामुळे कृष्णा नदी धोका पातळीजवळ पोहोचण्याची शक्यता वाढली आहे. भिलवडी ते अंकलखोप परिसरात कृष्णा नदीची पाणी पातळी चाळीस फुटापर्यंत पोहोचली आहे. कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवल्याने भिलवडी ते अंकलखोप परिसरातील पूरग्रस्त क्षेत्रातील नागरिकांना स्थलांतर करण्याच्या सूचना प्रशासनाने दिलेल्या आहेत. त्यामुळे नागरिकांची स्थलांतरणासाठी धावपळ सुरू आहे. भिलवडी ते अंकलखोप मार्गावर गुरुवारी पाणी वाढल्याने कृष्णा नदीवरील पुलावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.